हॅलो फ्रेंड्स, परिपूर्ण जेवण या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रव्याची अगदी सोपी तिप्पट फुलणारी पांढरी शुभ्र कुरडई कशी बनवायची त्याची रेसिपी दाखवणार आहे. तर फ्रेंड्स, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप साऱ्या टिप्स पण सांगणार आहे आणि त्याचबरोबर परफेक्ट असं प्रमाणही सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर फ्रेंड्स, इथे मी बरोबर वजनी प्रमाणानुसार एक किलो बारीक रवा घेतलेला आहे. तुम्हाला जर एक किलोपेक्षा कमी किंवा जास्त रवा घ्यायचा असेल तर तुम्ही कुठल्याही एका भांड्याच्या प्रमाणाने रवा घेऊ शकता, परंतु तेच भांडे आपल्याला कंटिन्यू करायचे आहे, कारण की आपल्याला पाण्याचे प्रमाणही त्या रव्याच्या बरोबरीने घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी एक दुसरे मोठे पातेले घेतलेले आहे. या रव्याला या पातेल्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला या रव्याला दोन ते तीन वेळा अगदी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, कारण की आपण रव्याला धुवून घेतल्यानंतरच आपल्या ज्या कुरडया आहेत ते अगदी पांढऱ्या शुभ्र होणार आहेत. दोन ते तीन वेळा रव्याला धुवून झाल्यानंतर रव्यामध्ये आपल्याला भरपूर पाणी ठेवून रवा आपल्याला तीन दिवस भिजत ठेवायचा आहे, परंतु दररोज आपल्याला रव्यामधील पाणी चेंज करत राहायचं आहे. ही प्रोसेस पण खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही दररोज पाणी नाही चेंज केले तर आपले जे कुरडईचे पीठ आहे त्या पिठाला उग्र असा वास येईल आणि त्याचबरोबर आपली कुरडई ही व्यवस्थित होणार नाही. तीन दिवस रवा भिजल्यानंतर चौथ्या दिवशी मी इथे त्यामधील पूर्ण पाणी निथळून काढून घेतलेलं आहे. रवा हा तीन दिवस भिजल्यामुळे खूप छान भिजलेला आहे. आता याला आपल्याला मिक्सर वगैरे करायची काहीही गरज नाही. तर आता याला छान प्रकारे दोन ते तीन मिनिटे फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर आता ज्या पातेल्याने मी एक किलो रवा मोजून घेतलेला आहे त्याच पातेल्याने बरोबर एक पातेले पाणी मी इथे घेणार आहे. तुम्हीही ज्या भांड्याने रवा घेणार आहेत बरोबर त्याच भांड्याने तुम्हाला एक भांडं पाणी इथे वापरायचं आहे. तर आता इथे मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याला मी व्यवस्थितपणे सर्व बाजूंनी आणि बुडामध्ये तेल लावून घेतलेलं आहे आणि आता हे पूर्ण पाणी यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. याला झाकण ठेवून आता पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामधील थोडंसं पाणी साईडला काढून घ्यायचं आहे, ते आपण नंतर वापरणार आहोत. पाणी उकळल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि आपला जो रव्याचा चीक आहे तो या उकळत्या पाण्यामध्ये घालायचा आहे आणि अगदी फास्ट पद्धतीने आपल्याला हे पूर्ण पीठ फेटून घ्यायचं आहे. याच्या गुठळ्या होता कामा नये. त्यानंतर आता इथे मी चाटू घेतलेला आहे आणि आता चाटूच्या साहाय्याने मी पीठ व्यवस्थितपणे फिरवून घेणार आहे. तुमच्याकडे जर चाटू नसेल तर तुम्ही लाटण्याचाही उपयोग करू शकता. त्याचबरोबर इथे आता मी चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. मीठ तुम्ही पाणी जेव्हा उकळत असतं तेव्हाही घातलात तरीही चालेल. जेव्हा आपण कुरडई बनवायची असते तेव्हा पीठ शिजण्याची प्रोसेस ही खूप महत्त्वाची असते. पीठ जर व्यवस्थितपणे शिजलं नाही तर आपल्या कुरडईचे तुकडे पडू शकतात.
तर आता इथे मी साईडला काढून ठेवलेले जे गरम पाणी होतं तेही या पिठामध्ये ॲड केलेलं आहे आणि आता अगदी व्यवस्थितपणे आपल्याला या पिठाला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की पीठ व्यवस्थितपणे एकजीव झालेले आहे. आता उलटण्याला थोडंसं गरम पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि सर्व साईडला लागलेले जे पीठ आहे ते व्यवस्थितपणे काढून घ्यायचे आहे. तर दहा ते बारा मिनिटानंतर तुम्हाला मी दाखवते की पीठ कसं दिसत आहे ते. तर पीठ अजून व्यवस्थितपणे शिजलेले नाही आहे. पीठ जेव्हा आपण परफेक्ट शिजते तेव्हा त्या पिठाला एक वेगळीशी चमक येत असते. तर इथे पिठाला आणखीन थोडंसं वाफवून घेण्याची गरज आहे. तर आता मी सर्व पीठ मध्यभागी जमा करून घेतलेलं आहे आणि त्याला मी गॅसची फ्लेम लो ठेवून झाकून ठेवलेलं आहे. पाच मिनिटानंतर यावरील झाकण काढून घ्यायचं आहे आणि या पिठाला एकदा आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि आणखीन एकदा परतून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून आणखीन एक पाच ते सात मिनिटांपर्यंत याला आपल्याला वाफू द्यायचं आहे. ही सेम प्रोसेस आपल्याला दोन ते तीन वेळा करायची आहे, म्हणजे आपले जे पीठ आहे ते अगदी व्यवस्थितपणे वाफले जाईल. पीठ वाफवण्याची जी प्रोसेस सुरू असते तेव्हा आपल्याला गॅसची फ्लेम ही अगदी लो ठेवायची आहे, जेणेकरून आपले जे पीठ आहे ते करपणार नाही. आता मी इथे पीठ शिजलेलं आहे का ते चेक करण्यासाठी हाताला थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे आणि थोडंसं पीठ मी हातामध्ये घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की पीठ थोडंही हाताला चिटकत नाही आहे आणि त्याचबरोबर ते एकदम मऊ असं शिजलेलं आहे. त्याचबरोबर आणखीन एक गोष्ट म्हणजे मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे पीठ जेव्हा आपण परफेक्ट शिजलेलं असतं तर ते एकदम चमकदार असे होते. तर इथे आपले जे पीठ आहे ते एकदम चमकदार झालेले आहे, म्हणजेच पीठ आपले परफेक्टपणे शिजलेले आहे. तर आता इथे मी कुरडई बनवण्यासाठी साचा घेतलेला आहे आणि आता त्याला मी आतल्या बाजूने पाणी लावून घेणार आहे. तुम्हाला जर पाण्याऐवजी इथे तेल लावायचे असेल तर तुम्ही लावू शकता. त्यानंतर चमच्याने मी व्यवस्थितपणे यामध्ये पीठ पूर्णपणे भरून घेणार आहे. पीठ व्यवस्थितपणे साच्यामध्ये भरल्यानंतर साचा सेट करून घ्यायचा आहे आणि आता इथे मी प्लास्टिक पेपर घेतलेला आहे, त्यावरती अशा पद्धतीने कुरडई घालून घेत आहे. फ्रेंड्स, मी आज इथे एक किलो रव्याचे प्रमाण घेतलेले आहे आणि एक किलो रव्याच्या प्रमाणामध्ये इथे पंचावन्न ते साठ कुरडया तयार होतात. तर फ्रेंड्स, या ज्या रव्याच्या कुरडई आहेत त्याला चीक घ्यायची गरजही नाही आणि जास्त मेहनतीचीही गरज पडत नाही. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीच्या रव्याच्या कुरडई तुम्ही या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करून पहा. त्या बनवायला तर सोप्या आहेतच, त्याशिवाय त्या खायलाही खूप टेस्टी लागतात. तर याच प्रकारे आपण सर्व कुरडया बनवून घ्यायच्या आहेत आणि याला आपल्याला तीन ते चार दिवस अगदी कडक उन्हामध्ये वाळवायचं आहे. तीन ते चार दिवस कडक उन्हामध्ये वाळल्यानंतर आपली जी रव्याची कुरडई आहे ती तुम्हाला डब्यामध्ये भरून ठेवण्यासाठी रेडी झालेली आहे. ही जी कुरडई आहे ती एक वर्षापर्यंत अगदी सहजासहजी टिकते, त्याला काही होत नाही. इथे तुम्ही पाहू शकता की आपल्या कुरडईचे थोडेही तुकडेही पडलेले नाहीत. तर आता मी तुम्हाला तळूनही दाखवणार आहे. तर आता इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता मी कुरडईला तेलात सोडल्यानंतर तुम्ही पाहू शकता की ती किती छान फुललेली आहे ते. या कुरडईला पाहिल्यानंतर वाटणारही नाही की ती आपण रव्यापासून बनवलेली आहे. फ्रेंड्स, गव्हाचा जो चीक घेऊन आपण कुरडई बनवतो त्यासाठी खूप म्हणजे खूप मेहनत लागते, परंतु या रव्याच्या कुरडईसाठी तुम्हाला तेवढी मेहनत लागणार नाही. त्यासाठी तुम्ही अशा प्रकारची एकदम टेस्टी पांढरी शुभ्र अशी रव्याची कुरडई नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या कुरडई बनवताना पण त्यामध्ये कलरचा वापर करू शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजची आपली उन्हाळा वाळवण स्पेशल रव्याच्या कुरडईची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. आणि असेच खूप सारे व्हिडिओज पाहण्यासाठी लवकरात लवकर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब करता तेव्हा नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटूयात अशाच एका पुढील नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.